जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले नवे नसले तरी पर्यटकांवर होणारा हा गेल्या कित्येक दशकातला सर्वात मोठा हल्ला आहे आणि यात महाराष्ट्रातल्या 6 जणांसह एकूण 27 जणांचा जीव गेला. हातात चुडा भरलेली एक नववधू आपल्या नवऱ्याच्या मृतदेह शेजारी बसलेला एक फोटो तर काळीज चिरणार आहे. हा हल्ला झाला तेव्हा सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान narendra modi तातडीने दौरा सोडून रातोरात दिल्लीत दाखल झाले आणि पहिली बैठक ही विमानतळावरच घेतली. सर्वसामान्य नागरिकांवर झालेल्या या हल्ल्याने भारतातच काय पण जगभरातल्या नेत्यांनी आम्ही लागेल ती मदत देण्यासाठी भारताच्या मागे खंबीर आहोत अशी भूमिका जाहीर केली. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी फोन करून मोदींना पाठिंबा दर्शवला. या हल्ल्याचा रोख पाकिस्तानकडे असला तरी पाकिस्तानने स्पष्टीकरण देताना आमचा याच्याशी काहीही संबंध नसल्याचं म्हटलंय. भारत सरकारविरोधात जो रोष आहे त्याचा हा परिपाक आहे आणि देशांतर्गत वाद पाकिस्तानवर ढकलून मोकळं होऊ नये असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. पण या हल्ल्यानंतर रशियापासून ते भारताचा मित्र इस्रायल आणि इराण, इटली या देशांनी काय प्रतिक्रिया दिली आहे? 18 तारखेला रावळपिंडीत झालेली एक बैठक कशी या हल्ल्याला कारणीभूत ठरली आहे? दिल्लीत हल्ल्यानंतर काय घडामोडी घडल्यात तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. पाकिस्तानने मुंबईत केली तशी एक चूक केली तर बलुचिस्तान ते गमावून बसतील असं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांचं एक जुनं भाषण व्हायरल होत आहे. जे 27 जीव गेले त्या बदल्यात देश बदला मागतोय आणि रोष पाकिस्तानवर आहे. या हल्ल्याच्या तपासात पहिली घडामोड समोर आली आहे ती म्हणजे हल्ला भारतात घडून आणला असला तरी तो पाकिस्तानमधून ऑपरेट केला गेलाय. या हल्ल्याची माहिती जगभरात पसरल्यानंतर पहिली प्रतिक्रिया आली ती donald trump यांची. काश्मीरमधून प्रचंड अस्वस्थ करणारी बातमी येते. अमेरिका दहशतवादाच्या विरोधात भारतासोबत खंबीरपणे उभा आहे. पंतप्रधान मोदी आणि भारतीयांनो, आमच्या सहवेदना आणि पूर्ण पाठिंबा तुमच्या सोबत आहे अशी प्रतिक्रिया donald trump यांची होती. विशेष म्हणजे अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance सध्या पत्नीसह भारतातच आहेत आणि त्यांनीही या हल्ल्याचा निषेध केला. donald trump यांच्यानंतर काही वेळातच रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही या हल्ल्याचा निषेध केला. दहशतवाद्यांना जशास तशी शिक्षा देऊन पीडितांना न्याय द्यावा, आम्ही भारतासोबत आहोत अशी प्रतिक्रिया पुतीन यांची होती. हल्ला झाला तेव्हा मोदी सौदी अरेबियात होते आणि सौदीचे राजे प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांनीही भारताला या कठीण काळात लागेल ती मदत देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी भूमिका घेतली. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर, इस्रायलचे पंतप्रधान Benjamin Netanyahu, UAE, Iran, Sri Lanka, France, Germany, Ukraine या सर्वांनी हल्ल्याचा निषेध करत आम्ही भारतासोबत असल्याची ग्वाही दिली.
संपूर्ण जग भारतासोबत उभा राहिल्यानंतर पाकिस्तानचीही या हल्ल्यासंबंधी प्रतिक्रिया समोर आली. भारत सरकार विरोधात नागालँड, मणिपूर पासून ते काश्मीरपर्यंत रोष आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून हल्ला झालाय. भारतात जे स्थानिक वाद आहेत त्यात पाकिस्तानला ओढू नये असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांचं म्हणणं आहे. खरं तर हल्ल्याला 12 तास उलटून गेल्यानंतर पाकिस्ताननेही आंतरराष्ट्रीय दबाव पाहून प्रतिक्रिया दिली. मोदींनी सौदीचा दौरा अर्धवट सोडून येणं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळणं यामुळे पाकिस्तानची अस्वस्थता वाढणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळे पाकिस्तानने या हल्ल्याशी आपला काहीही संबंध नसल्याचं म्हणत हात काढून घेतले. पण भारतात आजपर्यंत जिथे कुठे दहशतवादी हल्ला झालाय त्याला प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष पाठिंबा हा कायम पाकिस्तानचाच राहिल्याचं निष्पन्न झालंय. पहलगाम हल्ल्याचा तपास सुरू केल्यानंतर तपासाचे धागेदोरे थेट पाकिस्तानपर्यंत गेलेत. पहलगाम हे पाकिस्तान सीमेपासून दूर असलेलं क्षेत्र आहे, मात्र स्थानिकांच्या मदतीने पाकिस्तानमधील दहशतवादी संघटनेने घडवून आणल्याची दाट शक्यता आहे. 2 दिवसांपूर्वीच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांनी एक वक्तव्य केलं होतं ज्याचा संबंध थेट या हल्ल्याशी जोडला जातोय. हिंदू आणि मुस्लिमांविषयी केलेल्या वक्तव्यामुळेच लष्कर ए तोयबाशी संबंधित असलेल्या the resistance front या संघटनेने हा हल्ला घडवून आणल्याचा अंदाज आहे. भारतीय तपास यंत्रणा या सगळ्यांचा शोध घेत आहेत. मात्र रावळपिंडीमध्ये गेल्या आठवड्यात एक बैठक झाली होती. गुप्तचर यंत्रणांच्या अंदाजानुसार लष्कर ए तोयबाचा टॉप कमांडर सैफुल्ला कसुरी या हल्ल्याचा मास्टर माइंड आहे आणि रावळपिंडीमधील दोघांनी हा हल्ला घडवून आणला, ज्यापैकी एकाचं नाव अबू मुसा आहे. 18 एप्रिलला रावळपिंडीत अबू मुसाने एका बैठकीचं आयोजन केलं होतं, ज्यात तो म्हणाला होता की काश्मीरमध्ये बंदुका पुन्हा उचलल्या जातील. काश्मीरच्या बाहेरच्या लोकांना रहिवासी प्रमाणपत्र देऊन भारत सरकार लोकसंख्या संरचना बदलण्याच्या तयारीत आहे, मात्र हे आम्ही होऊ देणार नाही असं त्याचं म्हणणं होतं. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये गोळ्या घालताना बिगर मुस्लिम असल्याची खात्री करूनच गोळ्या घातल्या, मुस्लिमांवर गोळ्या घातल्या नव्हत्या. या सगळ्या गोष्टी अबू मुसाच्या 18 तारखेच्या रावळपिंडीमधील बैठकीशी संबंधित आहेत. मोदी भारतात परतले असले तरी केंद्र सरकारकडून अजून या घटनेवर कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. या हल्ल्यातील दहशतवाद्यांना सोडलं जाणार नाही अशी एकमेव प्रतिक्रिया मोदींनी दिली. पण सध्या NIA सह स्थानिक यंत्रणाही तपास करतायत आणि या हल्ल्याचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचतायत याचाही शोध घेतला जातोय. पाकिस्तानवर थेट आरोप करण्यापूर्वी भारतीय तपास यंत्रणा पुराव्यांसह माहिती समोर मांडतील आणि त्यानुसार पुढील कारवाई ठरवली जाईल असं जाणकारांचं मत आहे. मुंबईतील 26/11च्या हल्ल्यानंतर नागरिकांवर झालेला हा सर्वात मोठा हल्ला आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदाय या दहशतवादाच्या विरोधात एकवटला आहे. ज्या संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे त्याची मूळ संघटना ही पाकिस्तानमधूनच ऑपरेट होते आणि पाकिस्तानसाठी हीच सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे. या हल्ल्यासंबंधी सर्व घडामोडी तुम्ही story.com वर या पुढच्या व्हिडिओतही पाहत राहणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा.